स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
नमो निष्कलरूपाय नमो निष्कलतेजसे नमः सकलनाथाय नमस्ते सकलात्मने नमः प्रणवाच्याय नमः प्रणवलिंगणे नमः स्रष्टादिकर्ते च नमः पंचमुखाय ते पंचब्रह्मस्वरूपाय पंचकृत्याय ते नमः. आत्मने ब्रह्मणे तुभ्यं अनंतगुणशक्तये सकलाकलरूपाय शंभवे गुरवे नमः. नमः पार्वती पते हर हर महादेव. दक्षाच्या यज्ञामध्ये शिवांचा अपमान होतो. हा अपमान सतीला सहन होत नाही. सती दक्षाच्या यज्ञात जाते, सतीचाही अपमान होतो. हा अपमान सहन न झाल्याने सती योगाग्नीने स्वतःला भस्मसात करून घेते. सतीचा विरह सहन न झाल्याने वीरभद्राची निर्मिती करून दक्षाच्या यज्ञाचा विध्वंस शिव करतात. या विध्वंसात दक्षाचं मुंडकं यज्ञकुंडात टाकून जाळतात. आता दक्षाच्या मृत्यूनंतर यज्ञ होणार नाही या भयाने विष्णू, ब्रह्मदेव आणि सर्व देव शिवाकडे जातात. आशुतोष शिव प्रसन्न होतात. दक्षाला मेंढ्याचं डोकं लावून, बकऱ्याचं डोकं लावून त्याला जिवंत केलं जातं. वीरभद्रांनी युद्धामध्ये ज्या ज्या दैवतांना जखमी केलंय त्या प्रत्येकाला पूर्ववत केलं जातं. डोळे गेले त्यांना डोळे दिले जातात, ज्यांचे हातपाय मोडले त्यांना हातपाय दिले जातात आणि आशुतोष शिव प्रसन्न होऊन सगळ्याला सुखी करतात. सबको सब मिल गया. पण एक गोष्ट आपण विसरतोय, ती म्हणजे सती योगाग्नीने भस्मसात झाली होती. दक्षाला मुंडकं मिळालं, भृगूला दाढी मिळाली, कुणाला डोळे मिळाली, विष्णूला क्षमा मिळाली, ब्रह्मदेवाला रिलॅक्सेशन मिळालं, इंद्राला आपला आपला यज्ञभाग मिळाला. महादेवाला काय मिळालं? त्यांची दबायको गेली. मग आता विष्णू आधीच हे सगळे म्हणले होते ना, हो ते आपल्या पत्नीच्या विरहात व्याकुळ आहेत, त्यांना आपण कसं बरं म्हणायचं. पत्नीच्या मृत्यूचं नसण्याचं दुःख सुद्धा, मी मृत्यूचा शब्द वापस घेतो, नसण्याचं दुःख सुद्धा महादेवानी पचवून आपल्या सगळ्या भक्तांना प्रसन्न केलंय.
पण महादेवाच्या पत्नीचं काय? महादेवाने तर शब्द दिलता सतीला की बाई तुझ्यावर तुझा माझ्यावर अविश्वास निर्माण झाला की मी सोडेन. आता शिवानी सोडल्यावर उरणार काय? तिनं जीव सोडला. पण दुसरा शब्द होता की जेव्हा तू पुन्हा नव्याने अवतार घेशील तेव्हा पुन्हा मी येईन. सत्यवानाची कथाच नाही आहे फक्त सात जन्म म्हणत, म्हणजे उगा ते जे पुरोगाम्यांना रोग लागलाय सांगायचा की सात जन्म कुठं असतं का, आपण गमती करतो, सात जन्म हाच नवरा मिळू दे असं बाई म्हणते, आणि तेवढ्यात नवरा देवाला म्हणतो देवा सातवा जन्म हा असू दे, संपलं ना आपलं मोकळं, पुढच्या वेळेला चॉईस बदलायला मोकळे. सत्यवानाची कथा ही केवळ अशी नाही आहे, तर एकच पत्नी. बघा, रामचंद्रांनी सीतेला बोलवताना लक्ष्मीलाच अवतार घ्यायला लावला, भगवान कृष्णांनी रुक्मिणीला बोलवताना लक्ष्मीलाच अवतार घ्यावा लागला, नरसिंहाच्या सोबत लक्ष्मीच आहे. देवाला जिथे कुठे लग्न करावं लागलंय तिथे देवीला बोलवून घेतलंय. तसंच आहे प्रत्येक अवतारात विठ्ठलाच्या बाजूला रुक्मिणी आहे, लक्ष्मीलाच अवतार घ्यावा लागलाय. महादेवाच्या सोबत सती असो की पार्वती, जगदंबेलाच अवतार घ्यावा लागलाय. नाव बदललंय, बायको तीच आहे. बायको बदलायला चॉईस नाही हा, लक्षात ठेवायचं, बायको बदलायला चॉईस नाही, तीच एकदा नशिबाला आली की आली, सुटत नाही. सत्यवानाची कथा याच्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आहे. हा, कृष्णावतारात थोडं तुम्हाला उन्नीस वीस एखाद दुसरी मैत्रीण असू दे की काय फरक पडतो म्हणायला राधा विदा भागतं काम, पण त्यासाठी कृष्ण असावं लागतं. उगा कुणा लुंग्या सुंग्याचं काम नाही राधेवर प्रेम करणं, त्यासाठी कृष्ण असावं लागतं. आणि कृष्ण असणं काय आहे हे कृष्ण वाचल्यावर कळतं. जाऊ द्या, आपण कृष्ण आणि राम यात गुंतून नको पडायला. इथे शिवानी सतीला वचन दिलं होतं की देवी मी तुला पुन्हा पुढच्या जन्मात स्वीकारीन, पण तुला पुढचा जन्म घेऊन यावा लागेल. आणि त्याची तयारी मात्र सुरू झाली आहे. सगळ्याला सगळं मिळालं, देवाला बायको मिळण्यासाठीची व्यवस्था करावी लागेल. आणि ही व्यवस्था कशी आहे ते आपल्याला बघावं लागेल. उत्तरेकडे या भरतभूमीच्या उत्तर दिशेला एक उत्तुंग असा पर्वत आहे, जो पर्वत तेजस्वी आहे, समृद्ध आहे, दैदिप्यमान आहे आणि ज्याचं नाव आहे हिमवान, जो हिमाचं ठिकाण आहे म्हणून त्याला हिमालय म्हटलं जातं. आणि या पर्वताला, हिमवान पर्वताला हिमवान राजामुळे नाव मिळालंय. आणि हाच हिमवान गिरिराज हिमवान, सगळ्या पर्वतांचा राजा असलेला हिमालय हा आपल्या विविधतेने समृद्ध आहे. म्हणजे इथे तेजस्विता आहे, समृद्धता आहे, तेज आहे, देव ऋषी सिद्ध मुनी यांचं आश्रयस्थान आहे आणि याच पर्वतावर भगवान शिवाचा सुद्धा निवासस्थान आहे. त्यामुळं याची मिजाज काही औरच आहे. हा हिमाचं भांडार आहे, तसा अन्य वेगवेगळ्या धातूंचं सुद्धा भांडार आहे. आणि या हिमवान पर्वताच्या पत्नीचं नाव आहे मेना. आता ही मेना त्याला अशीच बायको म्हणून नाही मिळाली, अशीच बायको नाही म्हणून नाही मिळाली. पुन्हा इथे आता दक्षाचा संबंध येतो. दक्षाच्या साठ कन्या, दक्षाला साठ कन्या म्हणजे कुठे पहिल्यांदा साठ, ते तुम्हाला ही कथा ऐकताना म्हणजे तुम्हाला जे पहिल्यांदा वाटलं होतं ना की काहीतरी का सांगायलाय, काहीतरी का सांगायलाय, नारद, दक्ष, नारदाला शाप, दक्ष वारंवार निर्माण करायचा, नारद त्यांच्या भलत्यात नादाला लावायचा. त्या साठ कन्यांपैकीची एक कन्या म्हणजे स्वधा, आणि या स्वधा नावाच्या कन्येला पुढे तीन कन्या झाल्या, यांची नाव आहेत मेना, धन्या आणि कलावती. याचा उल्लेख मी रामायणाच्या कथेमध्ये सुद्धा छोटासा केलेला आहे. मेना, धन्या आणि कलावती. या कलावती, मेघा, मे, मैना आणि धन्या म्हणजे साक्षात योगिनीचं रूप. एकदा या श्वेतदीपामध्ये गेल्या आणि या श्वेतदीपामध्ये भगवान विष्णू स्वयं हजर होते. श्वेतदीप म्हणजे श्वेत म्हणजे सफेद, दीप म्हणजे जिथे द्वीपासारखा प्रकार आहे तिथे तिथे जाऊन त्या भगवान विष्णूची आराधना करण्यासाठी गेल्या होत्या. तिथे भगवान विष्णू आले आणि भगवान विष्णू आल्याची जाणीव या तिघींना झालीच नाही, म्हणून या तिघींना सनत कुमारांनी शाप दिला. ते म्हणाले, तुम्हाला तुमच्या योगिनी असण्याचा, सुंदर असण्याचा एवढा गर्व आहे तर जा, आजपासून तुमच्या या सौंदर्यालाच डाग लावतो, तुम्ही नरस्त्री व्हाल, नरस्त्री व्हाल, शिखंडीसारखं नरस्त्री व्हाल असा शाप दिला. या शापानंतर या तीनही कन्यांनी भगवान विष्णूची आराधना केली, सनत कुमारांची क्षमा मागितली. तेव्हा सनत कुमारांनी सांगितलं की तुम्हाला मी उशाप देतो आहे आणि त्या उशापासोबत अशी एक जबाबदारी देतो आहे की भविष्यात ईश्वरी अवताराच्या सानिध्यात राहण्यासाठी जन्मणाऱ्या अपत्याचं तुम्ही कारण व्हाल, तुम्हाला असेच पती मिळतील. मग काय झालंय, मग या तीनही कन्यांचा विवाह तिघांशी झालाय. या तीन कोण कोण? मेनेचा विवाह झालाय हिमा हिमालयाशी, हिमवानाशी. या हिमवानाच्या पोटी जन्माला आलेली कन्या आहे पार्वती. धन्या नावाच्या कन्येचा जन्म झालाय नेपाळमधल्या राजा जनकाशी. यांची कन्या आहे सीता, जिचा विवाह रामाशी झालाय. आणि कलावती या कन्येचा विवाह वृषभानु नावाच्या वैश्याशी झाला आहे. तो सुद्धा वृंदावनातल्या वृषभानु नावाच्या वैश्याशी झालाय. यांची कन्या आहे राधा आणि या राधेचं प्रेम आहे कृष्णावर. अहा, वाक्य बदलतो. कृष्णाचं प्रेम आहे राधेवर. राधेच तर होतच होतं, यालाच जमत नव्हतं राधेशिवाय. कृष्णाचं प्रेम होतं राधेवर. अशा या तीन कन्या आणि तिघांच्या पत्नी, यातली मेना हिमालयाची पत्नी बनून येते आहे. आणि मग हिमालयाकडे कोणता प्रस्ताव येतोय, का येतोय ते बघूया पुढच्या भागामध्ये. नमः पार्वती पते, हर हर महादेव.